नमस्कार मंडळी, मी प्रणव बनसोडे उर्फ पी के. gajhalpravinyaparivar हा तंत्रशुद्ध मराठी गझल जगभर प्रचार प्रचार आणि प्रसार करण्यासाठी सदैव कटिबद्ध आहे, वचनबद्ध आहे. gajhalpravinyaparivar विविध उपक्रम घेऊन आपल्या समोर सदैव आलेला आहे. त्यामधील एक अतिशय गाजलेला उपक्रम म्हणजेच गावे गझलेच्या गावा. यामध्ये जवळपास सत्तावीस एपिसोड्स आपण घेतले आणि त्यानंतर मागच्या वेळेस सांगितलं होतं त्याप्रमाणे आज सांगतेचा हा एपिसोड आम्ही तुमच्यासमोर घेऊन येतो आहोत. तो जो शिरोमणी हा एपिसोड आहे हे गझल प्राविण्य परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari सर यांचा आहे. तर अतिशय आनंद होतोय की आज हे माझं मी अहोभाग्य मानतो की शेवटचा एपिसोड करताना, सांगतेचा एपिसोड करताना सर साक्षात माझ्या सोबत आहेत. तर मी पाचारण करतो आदरणीय gajhalguru pravinpujari सर.
नमस्कार सगळ्यांना.
सर, तुमचं खूप स्वागत आहे आजच्या कार्यक्रमामध्ये.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि हा आज सांगतेचा कार्यक्रम आपण घेताना मी तुम्हाला विनंती करतो की आपण ज्याप्रमाणे गावे गझलेच्या गावा घेतो त्याप्रमाणे तुम्ही एक स्वरचित, एक परिवारातील कुणाची अशा तरन्नुमध्ये दोन गझला आम्हाला ऐकवा आणि त्यानंतर पाठोपाठच आजच्या कार्यक्रमाचा जो लेखाजोखा आहे तो सुद्धा तुम्ही सादर करा.
धन्यवाद प्रणव.
इर्शाद.
अ, पहिल्यांदा हा तरन्नुमचा कार्यक्रम घेताना छान वाटलं. सगळ्यांच्या तरन्नुम ऐकताना सुद्धा अतिशय आनंद होत होता. पण आता जेव्हा माझ्यावरतीच नंबर आलाय त्यावेळी कळतंय की काय नेमका होतं.
<laughs>
म्हणजे अगदी आठवड्याभरापासून माझ्या डोक्यात ते चालू आहे, तरन्नुम घ्यायचा आहे, पण अजूनही तेवढा कॉन्फिडन्स येत नाहीये.
नाही नाही, घ्याल तुम्ही बिनधास्त.
<laughs> पण म्हणतात ना की आपल्या घरात घाबरायचं काम नसतं, तसंच परिवार आपलाच आहे, त्यामुळं जे होईल ते चांगलंच होईल ह्या यानं होतं.
अगदी. वा, होय.
आम्ही एक नाटक वगैरे करत असताना आमचे एक ग्रुप एक आहे ओळखीचा, ते चांगलं हे करत असतात, म्हणजे नाटक कार्यशाळा वगैरे घेतात. तर त्यांचं एक ब्रीद वाक्य आहे, फार फार तर काय होईल, सुपरहिट होईल.
हम्म.
तसं आपण म्हणू इथं, तर ते इथं वापरू, फार फार तर काय होईल, चांगलं होईल असं म्हणू.
क्या बात है. वा, येस येस येस. येस.
<laughs> तर या आजच्या गावे गझलेच्या गावा या अंतर्गतला हा शेवटचा आपण भाग म्हणू की जो आज सादर करतोय. तर त्यासाठी सर्वात आधी माझी लवंगलता वृत्तातील एक स्वरचित गझल घेतोय.
वा,
मनास माझ्या शांत वाटते, मनास माझ्या शांत वाटते, शेरात तुझ्या गझले, शेरात तुझ्या गझले, दमे कितीही झोप लागते, दमे कितीही झोप लागते, शेरात तुझ्या गझले, शेरात तुझ्या गझले, तिने सोडली साथ तरीही, नसे एकटा मीही, तिने सोडली साथ तरीही नसे एकटा मीही, क्षणोक्षणी मज प्रेम लाभते शेरात तुझ्या गजले. दमे कितीही झोप लागते शेरात तुझ्या गजले. तिसरा शेर अगदी स्वतःला साजेसा. असून लहरी स्वभाव थोडा, असून लहरी स्वभाव थोडा, प्रेम मिळाले मजला. त्याच प्रियेचे त्याच प्रियेचे रूप भेटते शेरात तुझ्या गजले. साधू नाही फकीर नाही, साधू नाही फकीर नाही, पुण्य संचय ते करण्या. जे केले ते पाप संपते, जे केले ते पाप संपते, शेरात तुझ्या गजले, शेरात तुझ्या गजले. जेव्हा चुकलो वाट विसरलो, जेव्हा चुकलो वाट विसरलो, बसून जवळी माझ्या. आई माझी सल्ला सांगते, आई माझी सल्ला सांगते, शेरात तुझ्या गजले, शेरात तुझ्या गजले. वाटून घ्यावी सुख दुःखे ती, वाटून घ्यावी सुख दुःखे ती, जिच्या सोबती माझी. मैत्रीण सखी रो मैत्रीण सखी रोज भांडते, मैत्रीण सखी रोज भांडते, शेरात तुझ्या गजले, शेरात तुझ्या गजले. आणि शेवटचा शेर आहे की तिथपर्यंत पोहोचायचं आहे.
वाह! इर्शाद.
तल्लीन होती वार करीते, तल्लीन होती वार करीते, नाम विठूचे घेता, तशी समाधी तशी समाधी मला लागते शेरात तुझ्या गजले, शेरात तुझ्या गजले.
क्या बात!
धन्यवाद.
वाह! क्या बात है! अप्रतिम. अ, सर, सात शेरांची विविध अ, आयुष्याच्या विविध अंगांवर अ, हे प्रकाश झोत टाकणारी तुमची gajhal तरन्नुमधून ऐकताना खरंच खूप आनंद झाला. आता दमे कितीही झोप लागते शेरात तुझ्या गझले. हे एक मला वाटतं की प्रत्येक साहित्यिकाचं हे होत असेल की एक अ, किती हे झाल्यानंतर एक चांगली gajhal लिहून झाल्यानंतर किंवा दोन शेर जरी झाले तरी एक जी शांतता मनाला लाभते ती वेगळी आहे. अगदी खरंच खूप छान तुम्ही ही मांडलेली आहे आणि ही I think आम्ही कार्यशाळेत असताना सुद्धा तुम्ही आम्हाला हीच gajhal लवंगलता अ, शिकवताना सांगितली होती.
शिकवताना.
तर ती gajhal आज पुन्हा तुमच्याकडून ऐकताना, स्वरचित gajhal ऐकताना एक वेगळीच मजा असते. तर खरंच तुमचे खूप खूप आभार सर. आता मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही परिवार <laughs> परिवारातली एक कोणाची gajhal आज कृपया तुम्ही आमच्यासमोर सादर करावी.
<laughs> नक्की नक्की. अं, सगळ्यात आधी सर्वांना धन्यवाद देतो की सहन करताय.
नाही सर, खूप व्यवस्थित चाललंय.
<laughs> आणि दुसरी ज्यांची gajhal घेणार आहे त्यांची आधीच माफी मागतो की त्यांच्या गझलेवरती अन्याय होण्याचे चान्सेस आहेत, कारण तरन्नुम घेत असल्यामुळे. तर अतिशय सुंदर, अं, म्हणजे अगदी साध्या साध्या शब्दामध्ये सुद्धा छान कसं बोलता येईल ही gajhal आपल्याला दाखवून देते. इंदुमुखी वृत्त आहे. मी आधी gajhal घेतो आणि नंतर मग आपण कोणाची घेतली ते सांगतो.
अरे बापरे! सकाळी भेटल्यापासून मी सरांना मागे तगादा लावलाय, परिवारातली gajhal कुणाची आहे, आणि सर आता कार्यक्रम अर्धा झाला तरी अजून सांगायला तयार नाही.
सांगत नाहीये, ती उत्सुकता राहिली पाहिजे.
इर्शाद सर.
अं, तर इंदुमुखी वृत्त आहे. कातर वेळी कळते कोण बरोबर असतो, कातर वेळी कळते कोण बरोबर असतो, चूक कुणाची नसते प्रश्न घरोघर असतो, चूक कुणाची नसते प्रश्न घरोघर असतो, मंतरलेल्या प्रहरी भूल, मंतरलेल्या प्रहरी भूल कशाची पडली, रोष प्रियेचा लटका, रोष प्रियेचा लटका, भाव खरोखर असतो, भाव खरोखर असतो.
पाठवणीची घटिका, पाठवणीची घटिका, मात पिता गही वरले. आता आपण एका लग्नाला चालू आहे आणि हा बरोबर शेर त्याला लागू होतोय.
हो. <chuckles> खरं आहे, तेच म्हणणार होतो. <chuckles> होय.
पाठवणीची घटिका, माता पिता गही वरले. नेत्र पुसत दूर, नेत्र पुसत दूर उभा, भक्त सहोदर असतो, भक्त सहोदर असतो. एकजुटीने जपल्या, एकजुटीने जपल्या सुंदरशा आठवणी. आत्मसुखाचा हळवा मार्ग, आत्मसुखाचा हळवा मार्ग मनोहर असतो. चूक कुणाची नसते, प्रश्न घरोघर असतो. शेवटचा शेर आहे. अंतरली साथ तुझी, अंतरली साथ तुझी, आजरी ते पण उरले. अंतरली साथ तुझी, आजरी ते पण उरले. घाव बुजवण्या, घाव बुजवण्या सगळे काळ अगोचर असतो. कातर वेळी कळते कोण बरोबर असतो. तर अशी सुंदर gajhal आणि या गझलेला
अ, मी गेस करतो <chuckles> ही gajhal स्वर्धाताई गोडबोले यांची.
अगदी बरोबर.
<laughs> येस.
या गझलेला बहुतेक मला वाटतंय मासिक गझल स्पर्धेमध्ये नंबर सुद्धा मिळालेला होता.
हां, हां. होय, होय, होय. <chuckles> अगदी.
अतिशय वेगवेगळे खयाल आवडले त्यामुळे घेतली. स्वर्धाताई, माफी मागतो की तुमच्या गझलेला म्हणावा तसा तुमच्यासारखा न्याय देता आला नाही तरन्नुम मध्ये, पण तुमची gajhal खरोखर मनाला भावली म्हणून इथे मी सादर केली.
हं. <chuckles>
धन्यवाद.
अ, खूपच बढिया सर आणि अ, काय म्हणतात त्याला, अं, स्वर्धाताईंचे खरोखर ही gajhal खूप सुंदर त्यांनी लिहिलेली आहे. अ, विविध अंगांवर हात अ, त्यांनी बोट लावलेले आहे, तिथे टच केलेले आहेत ते पॉइंट आणि त्यानंतर प्रश्न घरोघर असतो हे त्यांनी एक जे सत्य आहे अ, ते अगदी खुबीनी मांडलं आणि त्यानंतर अ, लेक जातानाची सुद्धा भावना त्यांनी आज इथे प्रतिपादित केली. तर स्वर्धाताईंचं खरंच खूप कौतुक आणि त्याचबरोबर तुमचे खूप आभार, तुमचं खूप कौतुक, तुमचं खूप अभिनंदन की आपण हा आज कार्यक्रम इथे घडवून आणला आणि मागच्या वेळेसच घ्यायचा होता, पण मग ठरलं होतं की आम्ही भेटणार आहोत, तर मग म्हटलं सोबतच करूयात. त्यामुळे आज you know आज हा सांगतेचा कार्यक्रम आज इथे आपण घेतलेला आहे.
सांगतेच्या कार्यक्रमानंतर सहसा आपण जे करतो ते आज जो उपक्रम झाला, आज हा जो पूर्ण उपक्रम झाला त्याचा एक लोक लेखाजोखा आम्ही आज इथेच सादर करूया. तर मी सरांना विनंती करतो की आज त्यांनी लेखाजोखा सादर करावा. पण सर त्याआधी आज ख्रिसमस आहे, तर परिवारातील सगळ्यांना आणि युट्यूबवर पाहणाऱ्या सगळ्या रसिकांना नाताळाचा म्हणजेच ख्रिसमसच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. आणि आता आपण कार्यक्रमाचा लेखाजोखा सर आपल्यासमोर सादर करतो.
आपण आपल्या परिवारामार्फत गझलेचे वेगवेगळे उपक्रम घेतच असतो. उपक्रम घेत असताना
हॅलो प्रणव, हॅलो, मी रजा घेते. हा, रजा घेते मी.
होय.
हा.
हा, खूप छान झालं sir, best.
Thank you. तर आपण परिवाराच्या मार्फत गझलेच्या दृष्टीने वेगवेगळे उपक्रम कायम घेत आलोय, पुढे घेत राहू. तर वेगवेगळे उपक्रम घेत असताना ते कुठेही अडचणी म्हणजे जास्त काळ लांबले किंवा त्याचं असं होऊ नये या दृष्टीनं उपक्रम हे थांबवावे लागतातच. आणि त्यातलाच हा एक आपला गावे गझलेच्या गावा, हे फक्त gajhal लिहिणे एवढं इतकंच नाही, तर ती सादर करण्याचे सुद्धा जे वेगवेगळे प्रकार आहेत त्यामध्ये सुद्धा सगळे पारंगत व्हावे या दृष्टीनं सुरू केलेला हा एक उपक्रम होता की जो आपण या आपल्या परिवाराचा जो काही आपला वर्धापन दिन असतो त्याचा औचित्य साधून हा आपण अनाऊन्स केला होता, म्हणजे सांगितला होता. आणि त्याच्याच पुढच्या रविवारपासून आपण हा दर रविवारी हा उपक्रम घेतोय, जो की पहिला भाग झाला होता तो एकवीस मे दोन हजार तेवीस ला झाला आणि आजचा आपला हा शेवटचा जो पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला झाला. एकूण आजचा धरून सत्तावीस भाग आपण यामध्ये केले. पहिला भाग होता तो सुधाताई नरवाडकर यांनीच घेतला होता. त्यांच्या आवाजातली जादू आपल्याला सर्वांना माहिती आहे आणि त्यांनी अतिशय सुंदर अशा दोन gajhal सादर केल्या होत्या. त्यामध्ये त्यांची स्वरचित तर होतेच आपल्या फॉर्मॅटप्रमाणे, पण त्याचबरोबर दुसरी जी होती त्यांनी ती सविता म्हात्रेताई यांची gajhal घेतली होती. त्यानंतरचा जो दुसरा भाग आला तो होता स्मिताताई शिंदे यांनी घेतला, की ज्या अतिशय सुंदर gajhal लिहितातच, कार्यशाळेमध्ये सुद्धा आता आपल्याला ते आहेतच की ज्या मार्गदर्शनही सुंदर करतात आणि अतिशय चांगल्या आवाजात त्यांनी सादरीकरणही केलं, की ज्यामध्ये त्यांनी दुसरी परिवारातली gajhal ही योगिताताई काळे यांची घेतली की जी अतिशय सुंदर होती.
होय. होय. आता हा आहेत. होय. होय.
तिसरा जो होता तो आपल्या स्वर्धाताई गोडबोले यांनी घेतला, की ज्यांनी खरोखर शास्त्रीय संगीतामध्ये त्या प्रावीण्य त्यांनी मिळवलेलं आहे <laughs> आणि त्यांनी स्वरचित बरोबरच मृदुलाताई यांची gajhal घेतली होती.
होय. वाह! होय, खरं आहे. खरं आहे.
त्यानंतर चौथा जो घेतला तो मृदुलाताई कुलकर्णी यांनी घेतला.
<laughs> होय.
अं, मला वाटतंय तो काहीतरी अठरा जूनला झाला होता आणि त्यांनी दुसरी gajhal घेतली होती दीपलक्ष्मी वडापूरकर ताईंची घेतली होती.
होय.
अं, त्यानंतर शबानाताई मुल्ला यांनी घेतली पंचवीस जूनला आणि त्यांनी आपल्या सर्वांच्या लाडक्या नंदिनीताई यांची gajhal घेतली.
होय.
अ, मला वाटतं सहावा जो भाग झाला तो दीपलक्ष्मीताई वडापूरकर यांनी घेतला, तो दोन जुलैला झाला आणि त्यांनी माझ्या आवडते बहिणी असं म्हणू की संजनाताई जुवाडकर यांची गझल घेतली होती.
वाह! <laughs> बढिया.
<chuckles> आणि त्यानंतर संजनाताई जुवाडकर यांचा भाग झाला. <chuckles> असं पाठोपाठ होत गेले सगळं.
<laughs> हं.
आणि तो होता नऊ जुलैला आणि त्यावेळी त्यांनी आपल्या परिवारातील ज्येष्ठ गझलकार अ, यशवंत दादा म्हणजे यशवंत सर पगारे यांची गझल घेतली. अ, त्यानंतर आपला तरुण तुर्क असा अनिकेत यांची आपला भाग झाला. अ, तो आठवा होता आणि सोळा जुलैला झाला. आणि त्यांना आपल्या अ, परिवारातील सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व म्हणजे प्रणव याची गझल घेतली.
आई गं.
<chuckles> अ, त्यानंतर सुदाम सर म्हणजे सुदाम महाजन यांनी आपला भाग घेतला, यांनी सहभाग घेतला.
<laughs>
तो तेवीस जुलैला घेतला आणि त्यांनी पुष्पाताई दलाल म्हणजे अ, काय म्हणतो आपण त्याला अ, एक अ, विदर्भीय तडका म्हणून पुष्प हा मराठी तडका असा जो असतो तो पुष्पाताईंच्या लिखाणात असतो, तर त्यांची गझल त्यांनी घेतली.
हां, हां. मराठी तडका. होय. <laughs> खरं आहे. <chuckles> होय.
त्यानंतर साता समुद्रापार अगदी सिंगापूरहून भाग घेतला गेला म्हणजे आपल्या प्रतीक्षाताई नांदेडकर यांनी घेतला आणि त्यांनी तीस जुलैला हा भाग घेतानाच अतिशय सुंदर असं व्यक्तिमत्व असणारे रेखाताई यांचं रेखाताई सोनवणे यांची गझल घेतली.
प्रतीक्षा. होय. सोनवणे, सोनवणे. हां, हां, हां. होय.
त्यानंतर आवाजातला गोडवा ज्या म्हणून आपण ज्यांच्याकडे बघतो त्या म्हणजे आपल्या निशाताई. तर निशाताई दळवी यांनी पुढचा भाग घेतला आणि त्यांनी अ, काय माहित नाही त्यांना कशी आवडली, पण त्यांनी माझी गझल घेतली.
होय. <chuckles> <laughs> नाही, त्यांनी अ, कदाचित खयालाकडे पाहिलं.
<laughs> <laughs> अ, त्यानंतर अ, पुष्पाताई दलाल यांनी अ, पुढचा भाग घेतला की जो होता मला वाटतं बारावा आणि त्यांनीच तेरा ऑगस्टला आपला सहभाग नोंदवला आणि त्यांनी यशवंत सर पगारे यांची गझल घेतली.
<laughs>
त्यानंतर रश्मिताई थोरात, अतिशय सॉफ्ट व्यक्तिमत्व, तेवढा सॉफ्ट आवाज, अतिशय मृदू आवाजातलं व्यक्तिमत्व, त्यांनी आसावरीताई यांची अतिशय दर्जेदार गझल आपल्या समोर पेश केली.
होय. <chuckles> गझल.
त्यानंतर अ, ठाण्याचे आपले प्रशांत दादा म्हणजे प्रशांत कदम सर यांनी गझल घेतल्या. त्यांनी स्वतः बरोबरच दुसरी गझल घेतली ती ऑफकोर्स प्रणवची होती.
<chuckles>
अ, तर तीही अतिशय सुंदर सादरीकरण आणि सुंदर गझल असं दोन्हीही त्याचा योग जुळून आला होता. त्यानंतर आशाताई साळुंखे यांनी पंधरावं पुष्पमाळ आपल्या गझल मालिकेमध्ये आणि ते तीन सप्टेंबरला होतं आणि ते त्यामध्ये दुसरी गझल होती ते आमचं पश्चिम महाराष्ट्र रांगडी व्यक्तिमत्व म्हणजे मनीषाताई रायजादे यांची गझल त्यांनी घेतली होती.
वाह! <laughs> होय. <chuckles>
अ, सोळावं जे पुष्प ओवलं त्या त्या निलिमाताई ताटके की ज्यांच्याकडे बघितल्यावर एक अतिशय मस्त असा विश्वास वाटतो अशा आमच्या निलिमाताई, त्यांनी गझल घेतली ती यशवंत दादांची म्हणजे यशवंत सर पगारे यांची घेतली.
खरं आहे. होय.
त्यानंतर सतरावं जो भाग होता तो मनीषाताई रायजादे, की ज्या खरोखर अतिशय सुंदर तरन्नुमध्ये घेतात, म्हणजे छान त्यांचा आवाज आहे.
होय.
तर त्यांनी सतरा सप्टेंबरला गझल सहभाग घेतला आणि त्यांनी त्याच्यामध्ये प्रणवची गझल घेतली. त्यानंतर अठरा सप अठरावा जो भाग होता तो विजय भगत सर, चंद्रपूरचा आपला दणदणीत आवाज आपण नेहमी म्हणतो, <laughs> तर मग त्यांनी सुद्धा प्रणवचीच पुन्हा गझल घेतली.
हं, बुलंद आवाज. होय. होय.
म्हणजे प्रणवच्या गझल अशा असतात की त्या प्रत्येकाला घ्या वाटतं, हे यातून सिद्ध होतं.
बस.
<laughs> त्यानंतर जो एकोणीसावं पुष्प होतं ते अतिशय चांगल्या स्वभावाच्या अशा माझ्या लाडक्या बहीण, माझी लाडकी बहीण म्हणू आपण, त्या म्हणजे योगिताताई काळे यांनी घेतली आणि त्यांनी त्यांच्या लाडक्या बहिणीची म्हणजे आसावरी ताईंची गझल घेतली.
<laughs> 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 होय.
<laughs> दोघेही प्रणव एकत्र आहे.
आणि आज अ, त्या दोघी सोबत आहेत. <laughs> होय.
<laughs> त्यानंतर विसावं जे पुष्प होतं ते अनिसा सिकंदर ताईंचं होतं, की जे आठ ऑक्टोबरला झालं. याचं वैशिष्ट्य असं होतं की या म्हणजे आपलं गझल परिवाराचं वैशिष्ट्य आहे की आपण शक्यतो कुठलाही प्रोग्राम थांबवत नाही.
होय.
तर त्यावेळी प्रणव दवाखान्यात होता आणि मी प्रवासात होतो, तर ते दोन्हीही ऍडजस्ट करून
होय.
आम्हाला अनिसाताईंनी खूप छान सहभाग किंवा सहकार्य केलं की जेणेकरून आपला कुठलाही प्रोग्राम थांबणार नाही. नाहीतर दुसरं कोणी असं तर म्हणलं असतं नाही नाही मला व्यवस्थित पाहिजे, तुम्ही ज्यावेळी तुम्हाला वेळ असेल त्यावेळी सांगा, असं कोणीही म्हटलं शकलं असतं.
<chuckles> खरं आहे, खरं आहे.
पण त्या बाबतीत अनिसाताईंचा खरोखर वाखाणण्यासारखं आहे. त्यांनी दुसरी जी गझल घेतली ती होती नंदिनीताई यांची होती. त्यानंतर सिंधू बोधलेताई यांनी अतिशय सुंदर प्रकारे आपले गझल सादर केली आणि त्याचबरोबर प्रणवची दुसरी गझल सादर केली.
<chuckles>
बावीसावं पुष्प ओवलं ते आपले विजय घोसाळकर सर, एक चंद्रपूरचे विजय आहे आणि एक खोपोलीचे विजय, असे दोन्हीकडचे टोकाचे विजय एकत्र आल्यामुळं आपल्या प्राविण्य परिवाराचा कायम विजय होत असतो असं म्हणायला हरकत नाही.
मगच होय. खोपोलीचे. होय. <laughs> क्या बात है! <laughs> अगदी होय.
त्यांनी एकोणतीस ऑक्टोबरला आपला सहभाग नोंदवला आणि त्यामध्ये शोभाताई वाघे यांची गझल त्यांनी अतिशय सुंदर गझल निवडून ती सादरही केली.
होय, होय.
त्यानंतर आमच्या कोल्हापूरचा बाज म्हणजे कुमुदिनीताई मधाळे, की ज्यांच्या आडनावाप्रमाणेच त्या मधाळ आहे स्वभावानं सुद्धा, आणि त्यांनी गझल घेतल्या की ज्या पाच नोव्हेंबरला घेतल्या आणि त्यांनी दुसरी जी गझल घेतली त्या नावाप्रमाणे मृदू असणाऱ्या मृदुलाताई यांची गझल घेतली.
मधाळे. वाह! खरं आहे. अगदीच, अगदीच. होय. हं.
त्यानंतर शशिकलाताई सुराणा की ज्या सादरीकरण म्हणले की त्यांना अंगात काहीतरी संचार होता, अशा सादरीकरणाच्या राणी असा आजपासून त्यांना म्हणून टाकू.
अगदी होय. खरं आहे, खरं आहे. अगदी. होय. <laughs> वाह, वाह, वाह! क्या बात है! <chuckles>
तर शशिकलाताई सुराणा यांनी गझल घेतल्या जी मला वाटतं एकोणीस नोव्हेंबरला झाली आणि त्यांनी पुन्हा एकदा मृदुलाताई यांची गझल घेतली. आणि शेव पंचवीसावं जे पुष्प होतं ते नंदिनीताई काळे, की ज्याची वाट आपण सगळेच बघत होतो.
हां.
तर नंदिनीताईंनी त्यांची गझल अतिशय दर्जेदार अशी सादर केलीच, पण त्याचबरोबर आसावरीताईंची गझल निवडली निवडली आणि ती सादरही केली. त्या गझलेचं वैशिष्ट्य म्हणजे ती गझल याच्या आधी कुठेही पूर्व प्रकाशित पूर्व प्रसारित झाली नव्हती. ती फक्त नंदिनीताई आणि आसावरी या दोघींनाच माहिती होती. पण ती गझल आमच्या समोर आणून त्यांनी खरोखर आम्हाला अतिशय चांगल्या भावविश्वात नेलंच, त्याचबरोबर शब्दांच्या वेगळ्या एका दुनियेत सुद्धा नेऊन सोडलं.
अगदी. खरं आहे. आणि सर त्याबद्दल मला अजून एक सांगावसं वाटतं, की ती जी gajhal आहे, ती लिटरली शंभर टक्के परकाया प्रवेश करून लिहिल्याचं इतकं उत्तम उदाहरण होतं, की अ, भावविवश झालो होतो आपण सगळे ती gajhal ऐकताना.
करूनच लिहिले गेलेलं. खरंच आहे, खरंच. सगळेच त्यावेळी होतं.
होय.
आणि शेवट याच्या आधीचं जे पुष्प ओवलं ते आपल्या प्रणव यानंच ओवलं. आता त्याच्याबद्दल काय बोलायचं आपल्याला सर्वांना माहिती आहे.
नका बोलू. <laughs> हं.
आणि त्यानं मगाशी जसं सांगितलं की निशाताईंनी काय पाहिलं माहित नाही, तसं यांनाही माहित नाही. त्यांना माझी gajhal घेतली, त्यांना बहुतेक साधी सोपी बरं वाटलं असेल घ्यायला.
<laughs> नाही, नाही, असं काही नाही.
तर अशा पद्धतीनं आपला आतापर्यंतचा सगळा लेखाजोखा होता.
अ, सर तुमची gajhal का घेतली याच्या मागचं कारण सांगतो.
आणि
कारण ती माझी तुमची फार आवड तुमची जी आवडणारी gajhal आहे. कारण त्यामध्ये तुम्ही संसार आणि gajhal याची सांगड इतकी सुंदर घातली आहे, की काय अर्धांगी मंजुघोषा आनंद कंद तुम्ही.
<laughs>
तर गझलेवर संसार आणि अ, काय म्हणतात त्याला अ, वृत्तांची नावं एकत्र घेऊन हे करतात.
दोन्ही वृत्त.
तर तुमचं ते मंजुघोषा पाहिल्यापासून मी अ, माझ्या सहधर्मचाऱ्यांना महामाया म्हणत होतो.
<laughs> <laughs> त्या गझलेचं वैशिष्ट्य ते वृत्त आनंदकंद आहे, शीर्षक आनंदकंद आहे आणि शेवटच्या शेवटच्या शेरामध्ये सुद्धा आनंदकंद ओवला गेला.
<laughs> तर तसं तुम्ही होय, होय. खरं आहे, खरं आहे, खरं आहे. होय. आनंद कंद होय, खरं आहे.
काहीतरी प्रयत्न केला होता.
<chuckles> सुंदर होता.
<laughs> आणि आता आपलं हे शेवटचं पुष्प जे ओवण्याचा प्रयत्न केला, कारण तरन्नुम म्हणलं की मी दोन चार असे बरेच हात लांब असतो, तरी पण तुमच्या सगळ्यांच्या प्रोत्साहनामुळे आज प्रयत्न केला.
<chuckles> <laughs> होय. खरं आहे.
गोड मानून घ्याल, पर्याय नाहीये तुमच्यासमोर <laughs> असं म्हणून.
अगदी. <laughs>
तर असा हा गावे गझलेच्या गावाचा कार्यक्रम आज आपला संपतोय, पण gajhal संपत नाहीये, gajhal थांबत नाहीये.
खरं.
तर यापुढेही असाच उपक्रम आपल्या समोर शंभर टक्के येणार आहे. काहीतरी वेगळं पण हे आपल्या परिवाराचं वैशिष्ट्य आहे आणि ते सांभाळण्याचं काम आपण सगळेजणच करतो, यापुढेही तसंच राहील.
होय. खरं आहे. होय.
आता नवीन म्हणजे कार्यशाळा जी सुरू आहे ती ती पण संपण्याच्या मार्गावर आहे, कदाचित एका आठवड्यामध्ये वगैरे तेही संपल, म्हणजे नवीन कार्यशाळाही सुरू होईल.
संपेल. होय. संपेल. होय.
म्हणजे नवीन वर्ष सुरू होते, नवीन कार्यशाळा सुरू होते, त्याबरोबर नवीन एखादा उपक्रम देखील नक्की आपण घेऊन येऊ.
कार्यशाळा चौदा. खरं आहे. नक्कीच. <chuckles> होय.
आणि तसाच आतापर्यंतच्या सगळ्या उपक्रमाला जसा पाठिंबा सगळ्यांचा लागलाय तसाच तुम्हाला सगळ्यांचा आशीर्वाद, शुभेच्छा इथून पुढेही लाभणार याची खात्री बाळगूनच मी तुमच्या सर्वांची रजा घेतो आणि असंच अखंड प्रेम प्राविण्य परिवारातील सगळ्यांचं राहू द्या.
खरं आहे. होय. अगदी. होय. होय. <chuckles> होय.
धन्यवाद.
अ, सर त्याचबरोबर अजून एक दोन गोष्टी अशा सांगाव्याशा वाटतात, की परिवारा परिवारातील सगळी लोकं तर अ, अ, हिरिरीने सहभाग घेतातच. पण त्याचबरोबर एक असं झालं, की अ, gajhalpravinyaparivarचा हा पहिला उपक्रम होता, की ज्यामध्ये एक दोन वेळा आम्हाला थोडं हे करावं लागलं, शेड्यूल बदलावं लागलं किंवा खाडे पडले त्यामध्ये. तर त्यानंतर लोकांचे फोन आलेत, की "अरे, मागच्या रविवारी व्हिडिओ आला नाही, काय झालं?" तर हे खरोखर रसिकांचं प्रेम आहे, जे ते gajhalpravinyaparivar करतात, की रविवारी संध्याकाळी YouTubeवर व्हिडिओ गेला नाही, म्हणजे काही झालं असणार.
<laughs> प्रेम आहे, खरंय.
तर हे लोकं जे पाहतात ते त्यांचं प्रेमच मला वाटतं आमच्या सगळ्यांना gajhal लिहिण्याची शक्ती देते.
खरंय, खरंय.
त्याचबरोबर काही वेळा असं होतं, की अ, बिझनेसच्या कानामित कामानिमित्त मला बरंच फिरावं लागलं. तर अ, काही गझलांचे रेकॉर्डिंग हे कार्यशाळा अ, बारा मधील रचनाताई फेरवाणी यांनी सुद्धा केले. तर ते आमच्या ऑफिसमध्ये पण असतात. तर त्यांनी सुद्धा तशी मदत केली की मी ट्रॅव्हल करत असताना त्यांनी रेकॉर्डिंग्स केले, जेणेकरून ते आपल्याला उपलब्ध होतील आणि कुठल्याही आपल्या शेड्यूलमध्ये खोळंबा येऊ नये यासाठी नुसतं परिवारातले तर कार्यशाळेतले लोक सुद्धा मदत करतात. तर ते किती आपण त्यांना सरांनी कसं सगळ्यांना जोडून ठेवलंय त्याचं ते एक खरंच एक उत्तम उदाहरण आहे.
करतात.
सरांनी आताच म्हटल्याप्रमाणे वेगवेगळे उपक्रम घेऊन gajhal pravinyaparivar नेहमी आपल्या समोर येत राहीलच.
फक्त फक्त एक अजून एक गोष्ट सांगायची राहिली ह्या कार्यक्रमासंदर्भात गावे गझलेच्या गावा.
सांगता ही सुखदायक. होय.
तर आपण असं घेतलं होतं की एक स्वतःची गझल आणि एक इतर कुणाचीही.
होय.
तर मग इतर कुणाची मध्ये कुणाचा नंबर लागला ही थोडीशी उत्सुकता असायला पाहिजे.
अच्छा.
तर त्यामध्ये तीन तीन गझल घेऊन आसावरीताई, मृदुलाताई आणि यशवंत सर या तिघांच्याही तीन तीन गझल घेतल्या गेल्या आणि सगळ्यात जास्त जे आहे तो आपला प्रणव की ज्याच्या पाच गझल घेतल्या गेल्या.
ओके. धन्यवाद.
तर आजचा म्हणजे या गझल गाव्या गावे गझलेच्या गावामध्ये सगळ्यात जास्त ज्याच्या गझल गायल्या गेल्या तो प्रणव इथंच आहे. तर त्याचं मी अभिनंदन करतो सर्व परिवाराच्या वतीने.
धन्यवाद सर. धन्यवाद.
धन्यवाद.
तर मला वाटतं की ही गुरुकृपा आहे. जे काही लिहायला जमतं ते सरांच्याच सांगण्यावरनं, सरांच्याच मार्गदर्शनाने मी लिहितो आणि परिवाराचं तेवढं प्रेम आहे त्यामुळे. आणि मला माहित नाही, मला पात्रतेपेक्षा जास्त मिळतं याचं मला खरंच त्याचं याची मला जाणीव सुद्धा आहे.
<chuckles>
शेवटी एकच सांगावंसं वाटतं सर, काही दिवसापूर्वी हे सुचलं होतं, सांगता ही सुखदायक नसते पण ते अटळ सुद्धा असतं.
असते.
तर तसंच आपण आज गावे गझलेच्या गावा या भरारी हिरिरीने चाललेल्या एकदम भरभरून आलेल्या उपक्रमाची आज आपण इथे सांगता करूया आणि नवीन वर्षात पदार्पण करताना असाच भन्नाट कार्यक्रम घेऊन gajhalpravinyaparivar सदैव आपल्या सोबत राहील, सोबत आपल्या समोर येईल याची शाश्वती देतो आणि ह्या पूर्ण कार्यक्रमाची आज सांगता करतो.